भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीनं रविवारी भव्य नमो चषक दोन हजार चोवीस मॅरेथॉन स्पर्धेत सोलापूरकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. रविवारी सकाळी सात वाजता पार्क चौक येथून सुरुवात झाली. या कार्यक्रमासाठी शहर उत्तरचे माजी पालकमंत्री व आमदार विजयकुमार देशमुख मालक, महाराष्ट्र प्रदेश युवा मोर्चाचे सरचिटणीस सुदर्शन पाटसकर, युवा मोर्चाचे सोलापूर शहर अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख, प्रभारी उपाध्यक्षा ललिता जाधव, सोलापूर शहराध्यक्ष नरेंद्र काळे, रोहिणी तडवळकर, जितेंद्र पवार व पक्षाचे पदाधिकारी, विद्यार्थी, मुख्याध्यापक, शिक्षक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. एकूण सव्वीस शाळांमधील जवळपास तीन हजार विद्यार्थी सहभागी झाले. दौड पार्क चौक, सरस्वती चौक, शिवाजी पुतळा, टिळक चौक, खन्ना चौक या ठिकाणी मॅरेथॉनचा समारोप झाला. यावेळी मुलांना खाऊ वाटप करण्यात आलं. सहभागी शाळांना सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देण्यात आलं. या मॅरेथॉनसाठी भाजपा पदाधिकारी, क्रीडा शिक्षकांनी परिश्रम घेतलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सौ सरोजना मुल्लिंटी यांनी केलं. Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.